अध्यक्ष महोदय आमचे मित्र नाना भाऊ हो हे पीठासीन अधिकारी होते ते असं म्हणतात घाईघाईने तुम्ही पुरवणी मागण्या टाकताय घाईघाईने तुम्ही अध्यक्ष टाकताय घाईघाईने तुम्ही विधेयक टाकताय पीठासीन अधिकारी म्हणून त्यांना हे नक्की माहिती आहे की अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीच आपण नेहमी पुरवणी मागण्या दाखवतो चर्चेनंतर होते पहिल्या दिवशीच जे विधेयक आपल्याला त्या ठिकाणी मान्य करायची आहे त्याचं इंट्रोडक्शन पहिल्या दिवशीच होतं आणि अध्यादेश तर पहिल्या दिवशी दाखवले पाहिजेत हा नियम आहे त्यामुळे यात कुठेही आपण गेल्या पंचवीस पन्नास वर्षातलं कुठल्याही अधिवेशनाचा पहिला दिवस काढला यापेक्षा वेगळा अजेंडा आपल्याला कधीच दिसणार नाही त्यामुळे मला असं वाटतं की ही भावना आमची पण आहे की अधिवेशन जास्तीत जास्त झालं जास्त पाहिजे आणि तुम्हाला सांगतो की गेल्या पंचवीस वर्षामध्ये सर्वात जास्त अधिवेशन मी मुख्यमंत्री असतानाच नागपुरात चाललं आहे आणि पुढे चालेल आता आपल्याला माहितीये आचारसंहिता आहे पुढे कधी आचारसंहिता होऊ शकते हे आपल्याला माहित नाही पण ती जी काही इंडिकेशन परवाच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये आपल्या इलेक्शन कमिशनने दिले म्हणून आपण त्या दिवशी विचार केला आणि दोन दिवस म्हणजे पहिला आठवडा आणि प्लस दोन दिवस दहाच्या ऐवजी सात दिवस होत आहे हे पुढच्या वर्षी कॉम्पन्सेट करून टाकू काळजी करून नका महाराज मी पीठासीन अधिकारी होतो आणि अजितदादा त्यावेळेस मंत्रिमंडळात होते आद्देश्य माराज, आद्देश्य माराज, आद्देश्य माराज मी सभागृहाचा प्रमुख म्हणून म्हणजे तुम्ही त्यावेळेस मी निर्णय करायचा की नाही असं नाही होणार अधिवेशन इतका काळावधी चाललाच पाहिजे ही भूमिका मांडायची मी यांचं ऐकून नाही घ्यायचं अध्यक्ष महाराज त्याच्यामुळे अध्यक्ष महाराज मला माझी जबाबदारी त्या चेअरवर बसून मला माहिती होती की मी, मी या सभागृहाला काय न्याय दिला पाहिजे हे माझी जबाबदारी होती अध्यक्ष महाराज मी अध्यक्ष मला तुमच्याकडून याच्यासाठी मागतो कारण की या सभागृहाचं तुम्ही आमचे प्रमुख आहात तुमच्याकडे आम्हाला मागणी करण्याचा अधिकार आहे अध्यक्ष महाराज माझी विनंती आपल्याला मी काही आदेश सूचना नाही करत अध्यक्ष महाराज हे अधिवेशन कृपया विदर्भासाठी आपण वाढवून द्यावा सरकारला आणि या त्या पद्धतीची भूमिका आपण मांडावी असं माझं मत आहे मुख्यमंत्री म्हटलं मला काही विरोध करायची गरज नाही मला पाहिजेच अधिवेशन विदर्भात असं ते म्हणाले एक रेकॉर्ड मला क्लिअर केला पाहिजे नाना अधिवेशना करता किती आग्रह असला तरी नाना भाऊ त्या काळामध्ये तीन आणि पाच दिवसाचे अधिवेशन मुंबईचे झाले नाही मुंबईचे बाकी राज्यात चालू होते बाकी राज्यात कोरोना नव्हता का बाकी राज्यात पंधरा पंधरा वीस वीस दिवस चालायचे महाराष्ट्रामध्ये तीन आणि चार दिवस अधिवेशन चाललं शोक प्रस्ताव